Badlapur मध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदे याला आज न्यायालयात हजर करण्यात आलंय. कल्याण कोर्टाने अक्षय शिंदे याला पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान आता या प्रकरणात एक मोठी बातमी समोर येते. त्यानं असे आणखी गुन्हे केल्याचा संशय पोलिसांना आहे. याचं कारण पुढे. संपूर्ण बातमी पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर त्यानं हे कृत्य कसं केलं, काय सांगून तो मुलींना वॉशरूमसाठी सोबत न्यायचा, या गोष्टींचा तपास करायचा असल्याचं सांगत पोलिसांनी त्याची कोठडी मागितली. आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षयनं ज्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले त्याचबरोबर आणखी एका मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तो हे कृत्य करण्यासाठी काय करत होता, कशा रीतीनं आणि काय सांगून तो आपल्या मुलींना सोबत न्यायचा याचा तपास करायचा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. विशेष महिला पोक्सो न्यायाधीश व्ही ए पत्रावळे यांच्या कोर्टात अक्षय शिंदे याला हजर करण्यात आलं होतं. आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा मुख्यमंत्र्यांचा आरोप. आंदोलनाबाबत बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की दुर्दैवाने लाखो प्रवाशांना त्रास झाला. आठ तास रेल्वे बंद होती, हे व्हायला नको होतं. त्यातही मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक होते. कालचं आंदोलन राजकीय हेतूनं प्रेरित होतं. आंदोलनात स्थानिक लोक असतात, पण इतर ठिकाणाहून गाड्या भरून आंदोलक आले. सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी हटत नव्हते. त्यांना सरकारला बदनाम करायचं होतं. आंदोलनासाठी करण्यात आलेले फोन आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पोलिसांना सापडलंय. हे आंदोलन पूर्वनियोजित असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणी अडुसष्ट जणांना अटक केली आहे. यात कल्याण रेल्वे पोलिसांनी अठ्ठावीस जणांना तर बदलापूर पूर्व पश्चिम पोलिसांनी चाळीस जणांना अटक केली आहे. तीनशे जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय, तर शंभरपेक्षा जास्त जण या प्रकरणी फरार आहेत.